विजय आहे सत्याचा विजय आहे गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मियांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता हा किल्ला खर तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात छत्रपती शिवरायांच्या पदपर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेन कि हा मुस्लिम धैर्वांनी डावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदपर्शाने पावन झालेली भूमी आहे ही ज्ञात आहे इतिहास आहे सोळाशे छप्पन सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराया स्वतः येऊन गेलेले एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली पन्नास वर्ष कल्याण शहरातील हिंदू बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने पन्नास वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण हिंदू समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता त्यामध्ये हिंदूंच्या बाजूनी भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला के आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे जिथे देवालय आपण म्हणतो आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे हे शासनाने तेव्हा जाहीर केलं आणि एकोणीसशे मध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून पंच्याहत्तर एकोणीसशे शहात्तर असा दावा ठाणे जिल्हालयात चालला आणि जो ठाणे जिल्ह्या न्यायालयातून तो कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला त्याचा नंबर तीनशे पाच दोनशे तेरा असा होता त्यावेळा त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे त्यामुळे हा दावा कल्याण जिल्हा न्यायालयात न चालवता तो वखफ बोर्डाकडे वर्ग करावा हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने कल्याण जिल्हा न्यायालयाने फेटाळला आणि आत्ता हे मंदिरच आहे सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे दुर्गा माता की जय माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख हिंदू मंच अध्यक्ष म्हणून आता माझ्याजवळ जबाबदारी आहे एकोणीसशे सासष्ट पासून आम्ही या लढ्यामध्ये आहोत